घेतलाच निर्णय लढण्याचा, मग तलवारीची कसली भीती. तयार हो थोपटून दंड आणि छातीला लाव माती. आव्हान असू दे केवढेही, ताकद ठेव पेलण्याची. ढाल बनव स्वप्नांना आणि हिंमत कर रोखण्याची. सांग ओरडून जगाला, हार मानणार नाही तोवर जोवर शत्रू हरणार नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. स्पर्श नको होऊ देऊ नकारात्मक विचारांचा जराही. पणाला लाव शक्ती, कमजोर असला तरीही. गुडघा टेकू देऊ नकोस, असू दे परिस्थिती कितीही गंभीर. सळसळू दे रक्त पुन्हा एकदा आणि कर स्वतःला खंबीर. दाखवून दे सगळ्यांना, एक डाव गेला म्हणजे बाजी पलटली नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. खचलास जर आज तू, राख होईल स्वप्नांची. एका क्षणात संपेल सगळं आणि माती होईल अपेक्षांची. जागा हो, पेटून उठ, फोड एकदा डरकाळी. शत्रू लोळेल पाठीवर जेव्हा, श्वास घे त्याच वेळी. गाठ बांध स्वतःशीच, मातीत मिसळलो तरी चालेल, पण हे मैदान मी सोडणार नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही.